Good morning guys, welcome back to our new vlog. आज आहे ट्यूजडे. आम्ही परत वॉकिंगला आलो. प्रियंकाने मला सवय लावली वॉकिंगची
कालपासनं.
कालपासून. बघा तुम्ही बघू शकता पाऊस पण झाला एकदम जबरदस्त रात्री. सगळं ओलं ओलं झालंय.
काल रात्रभर पाऊस होता.
गावाकडं व्हायला पाहिजे पाऊस. हम्म. गावाकडं व्हायला पाहिजे पाऊस. बघूया आता एक्सरसाइज करू आज. आज आहे चेस्ट अँड ट्रायसेप. तुझी काय एक्सरसाइज आहे आज?
मध्ये कॉमन.
<laughs> Common exercise. मित्रांनो आज आहे चेस्ट आणि ट्रायसेप्स. तर चेस्टचे आपण सेट मारू आता. पहिला मारू फ्लॅट बेंच प्रेस. बेंच नाही आहे, flat surface press. One two three four five six seven eight nine ten. मित्रांनो आता मारू close grip flat bench press. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. मित्रांनो आता मारूया chest front raise. One two three four five. मित्रांनो आता ट्रायसेप मारू, single handed overhead tricep press. One two. मित्रांनो ट्रायसेप बॅक डिप्स मारू आता. अशी पोझिशन घ्यायची, back straight. Two three four five. मित्रांनो प्लँक करू आता. टायमर चालू आहे समोर. मित्रांनो आता थोडंसं स्ट्रेचिंग करू आपण. आजचा ब्रेकफास्ट आहे मुगाचे धिरडे, आईने बनवलंय. मूग चिला. आंघोळ झाली माझी आता. प्रियंका ऑलरेडी खायला बसली इथं माझ्याशिवाय. चला मित्रांनो आता ब्रेकफास्ट करू. मूग चिला, दही, बॉइल्ड एग, ड्रायफ्रुट्स. आज हेल्दीच्या वर हेल्दी ब्रेकफास्ट आहे आपला.
दुधाची
एवढं कुठं खाते आता दूध आणि हे.
चांगलं पळायला नाही जात चांगलं.
चांगलं झालंय.
मित्रांनो, आता वाजलेत पावणे दहा, ऑफिसला जायची वेळ झाली. तर मुंबईत एकदम मुसळधार पाऊस झालाय काल. पुण्यात पण रेड अलर्ट आहे, त्यामुळं स्कूल्सला सगळ्या सुट्टी दिली आहे. ऑफिस लोकांना नाही देत राव. असं वाटतं आता लहानपणच ठीक होतं. चलो, ऑफिसला जातोय आपण. पुण्यात पण मुसळधार पाऊस सांगितलाय. बघू आता आज दिवसभर येतोय का काय. राजांचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. चला. अरे भाई साहब, मित्रांनो, आता वाजलेत पावणे चार, घरी चाललोय आपण आता. आज कसं शाळांना सुट्टी असल्यामुळे जरा रोडवर ट्रॅफिक पण कमीच दिसतंय मला. स्कूल बसेस नाही, काय नाही, काय नाही. राईट साईडला बघताय ते बार्कलेज कंपनी आहे. बघू इन फ्युचर चान्स मिळाला तर इथंच इथंच स्विच करू. मित्रांनो, ऑरेंज अलर्ट, अति अतिवृष्टीचा इशारा दिलाय पुण्याला. सकाळपासून काही पावसाचा एक थेंब नाही पडला. मे बी संध्याकाळी पडेल असं वाटतंय. काम कधी संपणार माहीत नाही आता. चालूच असतं काही ना काही, काही ना काही, जसं आपल्या कामात चालू असतं डेव्हलपमेंट.
चार वाजले मित्रांनो आणि घरी आलेलो आहे मी. एक नारळ घेऊन आलो येता येता. नारळ पाणी पिलेलं चांगलं असतं, त्यासाठी फ्लेक्झिबल वर्क टायमिंग असंच आहे आपलं. कधी या कधी जा, फक्त काम करा. मित्रांनो, आता आपला कॉल आहे, तो कॉल जॉईन करू. साडेपाच वाजलेत आणि आपल्याला पाच वाजताचा स्नॅक्स, साडेपाचचा स्नॅक्स आहे. मूग आणि हरभरा भिजत घालून बॉईल केले, प्रोटीनसाठी भरपूर उपयुक्त आहे ते. हेच जरा हेल्दी आहे, थोडं हेल्दी खाण्यावर भर देऊ आपण. कधी कधी होतं चीट. मित्रांनो, या डब्यात बघा काय SURPRISE दाखवतो तुम्हाला. लुक, जामुन. ॲक्च्युली दादा गावी गेले होते, त्यांनी आणले जांभूळ. त्या दोन डब्यात पण आहे. आता त्याला अनबॉक्स करू आपण. We are very blessed guys that we are getting all this.
वांग्याचं भरीत,
वांग्याचं भरीत.
भेंडी.
मित्रांनो, आता जेवण झाले, वॉकिंगला चाललोय आम्ही. हाय कराय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
करतात का सगळे?
करतो ना, तू ऐकणार सगळे.
मी करते आता.
सबस्क्राईब करून टाक आपल्या चॅनलला.